पप्पा, भूक लागली.
भूक लागली?
हा.
बरं थांब, मम्माला विचारू आपण. बायको, काय जेवण बनवतेस?
मी ना जेवणाला आमरस, चपाती, वांग्याचं भरीत आणि तुम्हाला सांगते शेवग्याच्या शेंग्याची आमटी, भरपूर काय काय बनवते. आळूच्या वड्या, मेथीची भाजी, कांद्याची भजी, परत तुम्हाला सांगते कोथिंबीरीचे कोशिंबीर, परत खोबऱ्याची चटणी आणि मसाला छास.
हा, याला काय काय सांगितलं ते ध्यानात पण नाही. उगाच आपलं मोदी गत गांडवायची कामं नको करू. जे आहे ना ते वाढ आता, भूक लागली आम्हाला.